इकडे लक्ष द्या सगळे. आपल्या समोर इयत्ता चौथीची विद्यार्थिनी लावण्या देवळेकर. आपण प्रज्ञाशोध परीक्षेची तयारी करणार आहोत. तर आज आपण मराठी विषयामधील घरदर्शक शब्द याच्यावर आधारित स्वाध्याय सोडवून घेणार आहोत. लावण्या, तू तयार आहे स्वाध्याय सोडवायला? ठीक आहे, चला सुरू करूया. हा घरदर्शक शब्द आपल्या समोर आहे, त्याच्यावर आधारित 10 प्रश्न आहेत आपल्याला स्वाध्यायामध्ये. प्रश्न असा आहे की योग्य उत्तराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचं आहे. प्रश्न वाचायचा आहे लावण्या, आणि अचूक जे उत्तर आहे त्या पर्यायाला काय करायचं आहे? रंगवायचं आहे. सुरू कर, पहिला प्रश्न वाच.
उंदराच्या घराला काय म्हणतात? बीळ.
ठीक आहे, पर्याय क्रमांक पण बोला.
पर्याय क्रमांक चौथा.
ठीक आहे, पुढे.
मुंग्यांच्या घराला काय म्हणतात?
हा.
पर्याय क्रमांक पहिला, वारूळ.
रंगव. ठीक आहे, पुढे.
गाईच्या घराला काय म्हणतात? पर्याय क्रमांक दुसरा, गोठा.
शाबास, पुढे.
कोळ्याच्या घराला काय म्हणतात? जाळे. पर्याय क्रमांक तिसरा.
ठीक आहे, व्हेरी गुड. पुढे.
माणसाच्या घराला काय म्हणतात? पर्याय क्रमांक दुसरा, घर.
रंगव. व्यवस्थित वर्तुळ रंगवायचं आहे परीक्षेला पण.
चिमणीच्या घराला काय म्हणतात? घरटे. पर्याय क्रमांक दुसरा. घोड्याच्या घराला काय म्हणतात? पर्याय क्रमांक तिसरा, तबेला.
ठीक, व्हेरी गुड. पुढे.
पोपटाच्या घराला काय म्हणतात? पर्याय क्रमांक चौथा, पिंजरा. कोंबडीच्या घराला काय म्हणतात? खुराडे. पर्याय क्रमांक पहिला. सिंहाच्या घराला काय म्हणतात? पर्याय क्रमांक पहिला, गुहा.
शाबास. बघा, अशा प्रकारे लावण्याने आपल्यासमोर स्वाध्याय सोडवलेला आहे. सगळ्यांना आवडलं असेल तर तिने सोडवलेली उत्तरं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला काय करा? सबस्क्राईब करा.